महाराष्ट्रात यंदाच्या वर्षी सरासरीहून अधिक पाऊस पडला आणि त्याचं प्रमाण मराठवाड्यात तुलनेनं जास्त असल्याची अधिकृत आकडेवारी यंत्रणांनी सादर केली. मागील काही दिवसांपासून सातत्यानं मराठवाड्यातील पूरस्थितीचे असंख्य व्हिडिओ समोर आले, जिथं शेतकऱ्यांचा आक्रोश, त्यांचे अश्रू, नेत्यांचे दौरे, आश्वासन असं सारं काही पाहायला मिळालं. याच व्हिडिओमध्ये एका अशा व्हिडिओनं लक्ष वेधलं, ज्या घटनेच्या आठवणी कटू असल्या तरी पीडितेच्या मदतीसाठी पुढे सरसावलेल्या एका नेत्यानं अनेकांपुढे आदर्श ठेवला. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये मराठवाड्याच्या लातूर इथं किल्लारी गावाला भूकंपानं उद्ध्वस्त केलं आणि या आपत्तीनं अनेक निष्पाप बळी घेतले. कोलमडलेल्या या गावाला पुन्हा उभं करण्यात मदत करण्यासाठी म्हणून घटनास्थळी तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार पोहोचल्याच्या क्षणाचा हा व्हिडिओ. किल्लारीच्या भूकंपात मुख्यमंत्री पवारसाहेब थेट धावून गेले, जनतेच्या जिव्हाळ्याचे आधार बनले. आजच्या परिस्थितीत मात्र मुख्यमंत्री कार्यक्रमाच्या चमचमत्या दिव्यांमध्ये गुंग आहेत. थोडी टीका काय झाली तर दौरा काढला, पण जनता पाण्यात तडफडतीये आणि सरकार बग्याची भूमिका घेतेय. आज अशा वेळी पवारसाहेबांची आठवण नक्कीच येते, असं या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिण्यात आलं असून राजकीय दृष्टिकोन बाजूला ठेवत महाराष्ट्राच्या राजकारणात मोलाचं योगदान देणाऱ्या पवारांचं हे रूपही अनेकांची मनं जिंकत आहे. यादी तयार करायची, प्रत्येकाचं नाव, घरात माणसं किती आहेत ती यादी तयार करून जो काय मदतीसाठी सामान येईल त्याचं सामान सर्वांना समोर वाटप करायचं. आई वडील गेल्यावर कोणाचा जमीन जुमला असेल त्यांच्या नावावर नोंदी झाल्या पाहिजेत, त्यांच्या संपत्तीला कुणी हात लावणार नाही, ती त्याचीच झाली पाहिजे, अशा सूचना ते अधिकाऱ्यांना करताना दिसले. मी पहिल्या दिवसापासून इथं आहे असं सांगत त्यांनी किल्लारी गाव पुन्हा उभं करण्यासाठी केलेला निर्धार इथं पाहायला मिळाला.
हे बांधकाम सुरू करण्याची कल्पना दसऱ्याच्या आसपास आहे. आता बांधकामाला लागणारा मजूर गावात यादी केली का?
हो, केली.
यादी तयार ठेवायची, प्रत्येकाचं नाव, त्याच्या घरात माणसं किती आहेत, हा, आणि ती यादी तयार करून जो काही माल येईल लोकांच्याकडनं मदतीचा, ते मग सरपंच, पोलीस पाटील, एखादा मागासवर्गीयाचा प्रतिनिधी घ्यायचा, एखादा तरुण मुलगा घ्यायचा आणि त्या चार पाच लोकांनी सगळ्यांच्या समोर वाटप करायचं.
होय. होय, केली.
आणि वाटप सगळ्यांच्या समोर करत असताना माल जर कमी पडला तर पहिली गरीब असतील, ज्याला काही नसेल साधन त्याचं पहिले करायचं, नंतर पुन्हा बाकीच्यांनी मोठ्याने की वयाच्या सोळा अठरा वीस वर्षापर्यंत व्यवस्था करणार. फक्त अट एकच आहे की त्याच्या नावाची जी आई वडील गेल्यानंतर जमीन जुमला असेल त्याच्या नोंदी त्या पोराच्या नावावर झाल्या पाहिजेत आणि दुसऱ्याने त्याच्यात शिरता कामा नये. त्याच्या प्रॉपर्टीला कोणी हात लावता कामा नये, ती त्याची जमीन राहिली पाहिजे. तर त्याची खबरदारी तुम्ही पहिल्यांदा रेकॉर्ड ऑफ राईटमध्ये त्या पोरांची नावं नोंदवून घ्या. आणि त्याची की एवढं सगळं संकट आलं, सगळा महाराष्ट्र देश मदत करायला तयार आहे. मी पहिल्या दिवसापासून ह्याच भागात हिंडतोय. काल फक्त एक दिवसासाठी मुंबईत गेलो तर एका दिवसात लोकांनी मला तीस कोटी रुपये दिले. आणि आज सकाळी मी पुण्यात एक तासासाठी गेलो, साडेसात कोटी रुपये पुण्याच्या खेड्यापाड्यातल्या लोकांनी दिले. आणि हे सगळे पैसे घेऊन ही सगळी गावं बांधायचं काम आपल्याला करायचंय.
दुःख लोकांना सगळ्या राज्यात झालेलं आहे. कोणाला सहन करायची इच्छा नाही, कोणाला कुठेही असले तुमच्या घरातली माणसं गेली तर सगळ्या महाराष्ट्राला वाटतं की आमच्या घरातली माणसं गेली, आणि म्हणून सगळेजण हातभार लावायला तयार आहेत. आज एकदम वीस हजार घरं बांधणं काही सोपं नाही, ते काम आम्ही घेतोय. त्याचं कारण एक तर सरकारचे पैसे आहेत, काय जर कमी पडले तर मी सरकारची बाकीची कामं थांबेन, पण तुमचा निवारा दिल्याशिवाय.